मित्रांनो, अर्नाळा बीचवरती आता आलोय, पोर्टवरती, अर्नाळा बंदर. आणि ही अशी बोट आहे ते बसायला मस्तपैकी. इथे मी आज अक्षय आणि मी मस्तपैकी आज चाललोय अर्नाळा फोर्टवरती. तर मित्रांनो, आता आलात अर्नाळा बेटावरती. मस्तपैकी सुंदर समोर असं मंदिर आहे, मस्त देवीचं मंदिर समोर. आणि बोट आपल्याला इथे या ठिकाणी सोडते. हे मेन इकडचं किल्ला बंदर आहे, ठीक आहे. आणि इकडे भरपूर साऱ्या बोटी उभे आहेत. आणि आज जरा हवा कमी आहे, आज हवा जास्त नाही आहे. त्याशी जेव्हा आम्ही आलो, ह्याच्या आधी पण आम्ही आलेलो, सो त्याच्या आधी हवा जास्त होती. इंट्रो बोलायचा राहूनच गेला. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. फिरा मस्त आणि राहा स्वस्थ. तर आपण आता आला आहोत अर्नाळा बेटावरती. अर्नाळा बेट हे विरारमध्ये आहे आणि जे अर्नाळा गाव आहे विरारमध्ये, तिथून आपल्याला बोट करून अर्नाळा बेटावरती यावं लागतं. आणि अर्नाळा बेटावरती मस्त एक सुंदर सुंदर मंदिर आहे आणि एक अर्नाळा किल्ला आहे. सो लास्ट टाईम तो अर्नाळा किल्ला बघितलेला, पण शूट नव्हतं केलं. सो यावेळी आम्ही पूर्ण शूट करायचा विचार केला आहे, जेवढं होईल तेवढं करू. आता दुपारचे वाजले 3:30, 3 वाजता आम्ही निघालेलो घरून, सॉरी 3 अडीचला निघालेलो आणि आता 3:30 वाजले, म्हणजे एक तासात आम्ही पोहोचलो वसईवरून अर्नाळामध्ये, ठीक आहे. सो जर तुम्ही कधी येत असाल इकडे, सो तुम्हाला बाय ट्रेननी विरारला यावं लागेल आणि विरारवरून तुम्हाला यावं लागेल अर्नाळा किल्ला बंदरला. किल्ला बंदर म्हणजे जे बोट बीट लागतात तिकडे तुम्हाला यावं लागेल आणि नंतर तिथून मग तुम्हाला बोट पकडून मग अर्नाळा बेटावरती यावं लागेल, ठीक आहे. आणि एकाचे काय तिकीट आहे रे?
20 रुपये.
ओके, जाऊन येऊन?
रिटर्न. रिटर्न.
जाऊन येऊन 20 रुपये काय?
हा, जाऊन येऊन.
अच्छा, सो एकाचं जाऊन येऊन 20 रुपये तिकीट आहे. सो जास्त महाग नाही, स्वस्त आहे. ठीक आहे. सो आता चाललो मंदिरामध्ये नंतर तिथून मग आम्ही किल्ल्यावर जाऊ. आणि लास्ट टाइम एक तिथं अजून एक मोठा किल्ला आहे त्या साईडला पण, मागच्या बाजूला तिकडे, सो तिथे पण जाणार आहोत. बहुतेक तो किल्ला आहे की नाही माहीत नाही, पण बघू जाऊन. ठीक आहे. आणि लास्ट टाइम आम्ही ड्रोन शॉट पण ट्राय केलेले, पण लास्ट टाइम हवा भरपूर होती, सो ड्रोन शॉट भेटले नाही आम्हाला. पण यावेळी आज हवा कमी आहे, सो आपल्याला ड्रोन शॉट आज भेटतील चांगले. पण इकडे कावले आणि बगले वगैरे भरपूर आहेत, सो ते अटॅक करू शकतात. सो थोडं आरामात करू आपण. ठीक आहे. सो चला भेटूयात पुढे. आणि आज सोबत आपल्या अक्षय आपला trip पार्टनर आहे आपला, आणि आपला हा नवीन आता ऋतिक आला आहे, तो तुम्ही याला बघितलं असेल आपल्या मान्सूनच्या tripमध्ये खूप वेळा. सो चला. ओके, तो बीचवरून चालत चालत येतानाच इथे मंदिरासाठी रस्ता लागतो आणि इथूनच राईट मारल्यावरती मंदिर लागतं. गावातून आल्यानंतर इथून एंट्री करायला असतो तुम्हाला समोर मस्त असं मोठं मंदिर दिसेल, मस्त मंदिर इकडे. आणि इकडेच पाय धुवायची सुविधा केली. आणि या साईडलाच एक मस्त असं बोटांचा नजारा दिसतोय मस्तपैकी. सो चला जाऊयात मंदिरामध्ये. तर मस्त सुंदर असं मंदिर आहे इकडे, मस्त एकदम शांत आहे, थंड थंड आहे मस्त एकदम आतमध्ये. आणि सो इथं काहीतरी छत्रपती शिवाजी महाराजांनी काहीतरी स्टोरी इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे खूप चांगल्या प्रकारे मस्तपैकी. हो, तर मस्त मंदिर इकडे आतमध्ये, कालिकाईचं मंदिर, सुंदर असं मंदिर इकडे. आणि ठीक ह्याच्या मंदिराच्या डाव्या बाजूला ते आई एकविराचं मंदिर आहे. सो हे आई एकविराचं मंदिर इकडे I think बंद केलं आहे, पडदे लावून ठेवलेत. हां, सो बहुतेक आता मंदिराचे ड्रोन शॉट थोडेफार भेटतील आपल्याला, कारण यावेळी हवा नाही आहे आणि पक्षी पण बहुतेक जास्त नाही आहेत. सो बघू. आणि हां, मंदिराच्या आवारामध्ये इथे एक मस्त मोठं असं त्रिशूल आहे. तिथे सगळं असं दगडी काम केलेलं, काहीतरी कोरीव काम थोडंफार होतं. आणि हे असं एक दगड आहे त्याच्यावरती श्रीराम म्हणून लिहिलेलं आहे. आणि एक मेन गोष्ट म्हणजे या ठिकाणी इकडे एक मस्त एक दगडाची कुठली तरी तोफ आहे, मस्त एक तुटलेल्या अवस्थेत आहे पण चांगली जपून ठेवलं, पेंटिंग वगैरे केलं आहे मस्तपैकी. बरोबर, मोठी तोफ आहे बहुतेक, एक असेल एक 4-4.5 फुटाची.
तर मित्रांनो आता हा ड्रोन शॉट पूर्ण झाला आहे. तुम्हाला तुम्ही जर ड्रोन शॉट आवडले असेल तर नक्की लाईक करा. आणि इकडचे कावळे लय डेंजर आहेत, <laughs> ड्रोनच्या मागे फुल एकदम स्पीडमध्ये जातात, स्पोर्ट्स मोडमध्ये.
और ऐसे हाँ, जाप जुप जुप जाप जुप जाप.
सो थोडेफार शॉर्ट घेतले, जास्त नाही घेतले. सो जर आवडले असेल तर नक्की लाईक करा. ॲक्च्युली मला या बोटीचा असा शॉट घ्यायचा होता वरतून, पण तो भेटला नाही घ्यायला. बोटीचा घेतला असता ना वरतून मस्त आता. बघू चला, येताना घेतला तर घेऊ. आणि आपली ड्रोनचा बॅटरी पण चार्ज व्हायला लागली इकडे, कारण की ड्रोनची बॅटरी चार्ज नाही आहे. सो आता चाललो आहे गावातून. ओके, सो आता मंदिर फिरून आल्यानंतर मंदिर इकडून फिरलो आणि आता या दिशेने चाललो आहे, इथे चाललो आहे. सो हा जो रस्ता जातो राईट साईडला इथून तो जातो अर्नाळा किल्ल्यावरती. ओके सर मित्रांनो, तुम्ही हा परिसर बघितला. सो या परिसराचं नाव आहे प्रार्थना मंदिर म्हणून. सो इथे I think प्रार्थना करतात बहुतेक. आणि इथे मस्त एक मंदिरसुद्धा आहे. ओके, आणि प्रार्थना मंदिरच्या एक्झॅक्ट मागे जी भिंत आहे, मोठी दगडी भिंत, ती आहे किल्ल्याची भिंत, अर्नाळा किल्ल्याची भिंत. आणि अर्नाळा किल्ल्याचा जो I think समुद्री किनाऱ्याचा जो गेट आहे, गेट म्हणजे मराठीत त्याला बोलू शकतो आपण प्रवेशद्वार. सो ते ह्या दिशेला आहे इथे समोर. सो आपण गावातून आलो या दिशेने, इथून आलो हे प्रार्थना मंदिरवरती आणि तिथूनच समोर आलो इथे. सो या साईडला लेफ्ट साईडला इथेच इकडे प्रवेशद्वार आहे मेन मोठं मस्तपैकी. आणि तिकडे मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा आहे. सो इथे बघा मस्त समुद्र किनारा मस्त चांगला मस्त एकदम छानपैकी. लास्ट टाइम जेव्हा आलो तेव्हा इकडे पाणी काहीच नव्हतं इथे, पण आज पाणी आहे भरपूर. आणि आज ड्रोन शॉट पण चांगले भेटणार, कारण की आज हवा पण नाही आहे. सो बघा मस्त असं इकडे एंट्रन्स.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघितला तो एंट्रन्स आहे आणि एंट्रन्स केल्यानंतर आतल्या बाजूला जेव्हा आपण येतो, सो आतली बाजू ही अशी आतली बाजू आहे मस्त एकदम अशी, पण थोडंफार जरा खचा झालं इकडे, झाडं झुडपं पण वाढलेत भरपूर आणि बघा गवतं वाढलेत खूप अशी एकदम मस्तपैकी. एंट्रन्स केल्यानंतर ही अशी काही खोली लागते इकडे. आणि तुम्हाला एक सांगतो इकडे एक किल्ल्याबद्दल एक ही जी दिवाळ आहे ही वाली वरतून यायचा रस्ता आहे, वरतून का वरतून यायचा रस्ता, पायरी रस्ता आहे. तुम्हाला दाखवेल नंतर मी वरती गेल्यावरती. इथे पण एक दरवाजा आहे बहुतेक, तो त्या साईड पण नसेल ओपन होत. तर मित्रांनो, हे किल्ल्याच्या उत्तरेला असलेले प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजू दोन मोठे बुरुज आहेत. दरवाजाच्या कमानीवर शरभ आणि गज, शरभ म्हणजे अंशतः सिंह आणि अंशतः पक्षी अशा रूपातला एक काल्पनिक प्राणी आहे आणि गज म्हणजे हत्ती. याचबरोबर सुंदर नक्षीकाम पाहायला मिळते. ओके, सो आपण मागच्या बाजूला इकडचा जो दरवाजा बघितला ना, तो तिकडे दरवाजा नाही होता आतून, मला वाटतं इथून पण दरवाजा असेल, पण आतमध्ये मध्ये खोली आहे. सो ही अख्खी तटबंदी आहे. तटबंदी म्हणजे तटबंदी त्या साईडला, हे बांधकाम आहे आतलं जे एंट्रन्सचं महादरवाजाचं. महादरवाजा म्हणजे मेन जो दरवाजा येतो समुद्र किनाऱ्याचा, ठीक आहे. आणि आज बहुतेक किल्ल्याच्या म्हणजे आज बहुतेक गावामध्ये आज मॅच पण आहेत. सो तुम्हाला मी बोललेलो की बाबा ते खाली एक जो छोटा दरवाजा आहे तो तुम्हाला म्हणजे वरतून जो रस्ता आहे खाली यायला तुम्हाला दाखवतो तुम्हाला मी. आधी हे वरतून बघून घ्या. तर अशी तटबंदी आहे मस्तपैकी मोठी.
उधर पे है वो फोटो निकाल।
आणि जी तुम्हाला बोललो मी खोली, जी तुम्हाला खोली बोललो ती इथून जायला रस्ता आहे खोलीचा. ओके, सो ही खोली आहे, म्हणजे I think rest रूमसाठी असेल. आणि जो खाली जायची जी वाट आहे ती ही आहे. तर इथून एंट्रन्स आहे आणि आपण त्यातून गेलो. आणि मी तुम्हाला बोलत होतो की हा इथून पण बाहेर जायचा रस्ता असेल, पण बाहेर जायचा रस्ता नाही तिकडे. सो बघितलं,
मेरे को जो नहीं निकाली तो वो निकाल के आया मैं, तो उस बार जो अधूरी रह गई ये वाली।
सो मस्त असं बांधकाम केलं इकडे, युनिक पद्धतीने, असं फर्स्ट टाइम बघितलंय मी दरवाजातून, म्हणजे वरतून डायरेक्ट खाली जायची. पुढे तर दोन दोन माले खाली जायला लागतं, असं असं आहे तिकडे खाली. सो जाऊ तिकडे, चला. हो, कुठे जायचं, राईटने का लेफ्टने जायचं?
इधर से चलते रुको, पहले फोटो वोटो निकाल लेने दो यार भाई, क्या है
अच्छा चलो. सो मित्रांनो, हा बघा, हा आहे महादरवाजा. सॉरी, महादरवाजामध्ये मेन डोर या ठिकाणी आहे. इथून आपण एंट्री केली आणि हा इथून पूर्ण असा फिरून या साईडून असा पूर्ण चौकटी अख्खा पूर्ण किल्लाच आहे. बघा, अख्खी तटबंदी आहे पूर्ण तिथपर्यंत गेले शेवटपर्यंत.
गाइस है
तिथून अशी गोल फिरून वरती आले. तुम्हाला दाखवतो वर जाऊन.
सो आता वरती आलं एकदम टॉपला किल्ल्याच्या. सो किल्ल्यामध्ये ॲक्च्युली 3 मंदिर आहेत बहुतेक. एक मंदिर ते इथे आणि अजून एक मंदिर त्या ठिकाणी कुठे कोपऱ्यामध्ये आहे, ते जे झाड आहे तिकडे. आणि ते समोर एक मस्जिद काहीतरी आहे बहुतेक. हां, आणि ही जी तटबंदी तुम्हाला दाखवतो तुम्हाला. ओके, हे बघा, हे जे मेन 2 बुरुज आहेत, हे हा एक बुरुज आणि हा एक बुरुज. नंतर पुढे ही तटबंदी चालू होते अख्खी पूर्ण, तिथून अख्खी पूर्ण पूर्ण अख्खी तटबंदी आहे पूर्ण इथपर्यंत. ठीक आहे. हां, सो आपण आता थोडा वेळ ड्रोन मस्त पुढे उडू इथे, कारण की आज तर काय हा वारा वगैरे काय नाही आहे. सो हा ड्रोन शॉट मस्त भेटेल तिकडे. सो ड्रोन शॉट बघा तुम्ही, ठीक आहे. सो मित्रांनो, तुम्ही आता ड्रोन शॉट बघितले असतील, मस्तपैकी चांगले असे ड्रोन शॉट घेतलेत. कावळे खूप आहे तिकडे, लगेच अटॅक करतात. तुम्ही बघितले असेल ड्रोनमध्ये समोर आले असतील ते. सो आता आम्ही त्या ठिकाणी होतो तिकडे, आणि आता इथून चालत चालत इथं आलो आणि आता इथून चाललो या ठिकाणी पुढे, या ठिकाणी चाललो आता. मस्तपैकी शेती विती मस्त केली इथं मस्तपैकी. आणि इथे एक मंदिर अजून एक बहुतेक, आणि तिथे सुद्धा एक मंदिर आहे मस्तपैकी. आणि इथे एक मस्त एक मोठी विहीर आहे मध्ये त्या ठिकाणी, बहुतेक गेलो तर जाऊ खाली. सो आता सध्या तर वर चाललो. अर्नाळा किल्ल्यामध्ये सुंदर अशी मंदिर आहेत, त्यातलंच हे दत्त मंदिर. हे मंदिर आहे इकडे मस्त एकदम. हे पोरं क्रिकेट खेळतात इकडे गावची लोक. मस्त किल्ल्याची तटबंदी बघा किती मोठी दिसते इथे. आता वाईड अँगलमध्ये प्रॉपर दिसत नाही तुम्हाला. आता हा एक बुरुज आलाय मस्त एकदम इथे. हे बघा, हे एक मंदिर आहे इकडे आणि ह्या मंदिराच्या समोरच इथे हे जे तुम्हाला दिसतंय शेड, ते मस्जिदचं आहे. मस्जिदमध्ये तिकडे काहीतरी मजार वगैरे आहे बहुतेक. सो मुसलमान लोकांचं इथे सुद्धा आहे. ठीक आहे, ओके. हा, हे बघा, तुम्हाला बोलवतो ना मी, 2 स्टेप खाली जायला लागतं. सो ते इकडे.